पण त्याचे गुरु आले आणि बघितलं, बाबा एवढं त्यांनी पाणी कसं आबवलं. म्हणजे ही आताची स्थिती नाही आहे, ही त्यावेळेपासून आहे की पाण्याचं महत्त्व आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे प्रत्येक गोष्टीला पाणी लागते. म्हणजे सकाळी उठल्यापासून तर झोपेपर्यंत, मरणापासून तर लग्न समारंभापर्यंत, हळद लागेपर्यंत. आपल्याला माहिती आहे मंगलाष्टक होती ना आपल्या लग्नाची, त्याच्यात नद्याचे नाव आहे की नाही, कावेरी, यमुनाच्या रेवा वगैरे आहे की नाही, विभिन्न गोत्रे एकत्र येतील. या मागचा उद्देश काय की हे जे जीवन आहे, जीवनचक्र आहे आपलं, हे सगळं निसर्गाशी निगडीत आहे. आता हे मोठे मोठे कार्यक्रम झाले. आता आपल्याकडे प्रथा आहे साधारणतः कुंभमेळ्याची, प्रत्येक 4 वर्षांनी 12 वर्षांनी एकदा प्रत्येक शहरामध्ये होते. आता मोठा कार्यक्रम झाला, किती लोकांनी आंघोळ केल्या, कोट्यवधी लोकांनी केली, असा आकडा आहे. आता तो किती खरा किती खोटा आहे आपल्याला माहिती नाही. तिथे जे लोकांची व्यवस्था केली, किती लोकांची व्यवस्था केली त्यांनी, व्यवस्थापन काय असेल बघा, व्यवस्थापन. आता सगळ्या काल सरांनी एक सगळ्यात मोठा आपला थोडासा आनंद महत्त्वाचा विषय आहे का हसत खेळ सरांनी घेतला, तो म्हणजे आपल्या परसाकडेचा विषय. त्यांनी थोडा वेगळा नाव वापरलं, परसाकडे शब्द, म्हणजे आपण त्याला परसाकडे बोलतो की गावाच्या बाहेर जाणे, तिथे आपला सगळा तो शब्द होता. सरांनी हागडे म्हटलं, हा जो प्रश्न केला, पहा प्रश्न तोच आहे, पण परसाकडे शब्द म्हणजे शब्दाचा खेळ कसा आहे. तर या माध्यमातून तिथे येणार लोक, नदीत आंघोळ करणारे येणार लोक, संडास करणार होते की नाही करणार होते, मग काय ते नदीत बसणार होते, मग काय करायला लागेल, तिची व्यवस्था करायला लागेल की नाही. म्हणजे नियोजन सगळ्यात महत्त्वाचं. आता एवढे लाख लोक इथे, एवढे बाथरूम तिथे असले पाहिजे, एवढे लोक तिथे आले प्यायला पाणी, तर प्यायच्या पाण्याचे तेवढे नळ असले पाहिजे. जर का याचं नियोजनच केलं नसतं तर काय झालं असतं?